सध्या कैरीचं सीझन चालू आहे, हो की नाही? आणि या कैरीचा वापर करून घरोघरी अगदी विविध पदार्थ केले जातात. कैरीपासून अगदी आंबट गोड, तिखट, चमचमीत, झणझणीत, खमंग अशा पदार्थापासून ते कैरीचे सरबत, पन्हं हे देखील घरोघरी केले जातात. आणि उन्हाळ्यात भाजी आणि भाकरीबरोबर भाजीपेक्षा अशा प्रकारचे आंबट गोड चटणी, भाजी ही जास्त खाल्ली जाते. इथे मी आज अशीच एक आंबट गोड आणि झणझणीत अशी कांदा कैरीची रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कैरी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. बारीक चिरलेले कांदा आहे, हिंग आहे, तिखट आहे, चवीनुसार मीठ, जिरे, मोहरी आणि कोथिंबीरसुद्धा इथं मी घेतलेली आहे. या कैरीचे मी बारीक फोडी करून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये घालून त्याच्यामध्ये किंचितसं मीठ घालत आहे आणि सुरुवातीला आपण हे थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. पहा, या कैरीच्या फोडी मी या पद्धतीने जाडसर वाटून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडेफार कैरीच्या फोडी जरी शिल्लक राहिल्या तरी काही हरकत नाही. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा या वाटणामध्येच मी चिरून घेतलेला बारीक कांदा सर्व इथं घालत आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण जिरे देखील घालूया. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे लाल तिखट घालून घेत आहे. तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर तुम्ही तिखटाचे प्रमाण आणखीन वाढवू शकता. याचमध्ये मी कोथिंबीर घालत आहे. चवीनुसार मीठसुद्धा आपण घालून घेऊयात. यामध्ये आले आणि लसणाचाही वापर करणार आहे, पण तडक्याच्या वेळी आपण ते वरून घालणार आहोत. आता ह्याला वर झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊन याची छान पेस्ट तयार करून घेऊयात. पहा, अगदी सर्व घटक छान मिक्स झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये वरून आपण 2 ते 3 चमचे तेल घालणार आहोत आणि 1 चमचा साखर. आता साखरेऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. कैरीच्या आंबट चवीबरोबर थोडासा गोडसरपणा असेल तर त्या पदार्थाचा स्वाद आणखीन वाढतो, म्हणून इथे मी थोडंसं साखर किंवा तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. आता ही तयार कांदा कैरी मी बाजूला एका भांड्यात काढून घेतली आहे आणि तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेली आहे. मोहरी व जिरे छान तडतडल्यानंतर त्यात 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. 1 चमचा हिंग देखील मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे छान परतून घेऊयात, हळद घालूयात आणि वरून भरपूर कोथिंबीर आपण घालून हा तडका 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतवून घेऊयात. आता हा मस्त तयार झालेला चुरचुरीत तडका आपण कांदा कैरीच्या चटणीवर घालून घेऊयात. तयार कांदा कैरीच्या मिश्रणात वरून घातलेली खमंग चुरचुरीत फोडणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत.
चुरचुरीत आणि खमंग फोडणी देऊन केलेली आपली झणझणीत आणि थोडीशी चवीला आंबटगोड असलेली कांदा कैरी तयार आहे. अशा प्रकारची कांदा कैरी तुम्ही एकदा करून खाल्लात तर पुन्हा पुन्हा करून खाल. ही कांदा कैरी एकदा केलात तर 4 ते 5 दिवस आरामात टिकते. बघता क्षणीच ताटात घेऊन खावीशी वाटणारी अशी ही कांदा कैरी आजच तयार करून पहा. अशा प्रकारे केलेली ही कांदा कैरी चटणी तुम्ही पोळी, भाकरी किंवा ब्रेडवर सुद्धा लावून मुलांना रोल करून खायला देऊ शकता. आजच बाजारातून कैरी घेऊन या आणि अशा प्रकारची कांदा कैरी चटणी तयार करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन कैरीपासून बनवले जाणारे चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.